नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया मेगाफॉल. मेगाफॉल हे वेल ॲग्रो कंपनीचे अतिशय उत्कृष्ट पोषक आहे व हे आपली फुलकळी सेट करण्यास व फळांची वाढ करण्यास मदत करत असते. याच्यामध्ये आपल्याला समुद्री शेवाळापासून बनवले गेलेले हे दहा पर्सेंट याच्यामध्ये तत्व दिसून येते व ॲमिनो आम्ल हे चौवेचाळीस पॉईंट बावीस पर्सेंट दिसते व फिलर्स वीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट दिसून येते व इतर चोवीस पॉईंट एक्केचाळीस पर्सेंट घटक दिसून येतात. हे आपल्या झाडामधील असणारा ताणतणाव असेल त्यासाठी चांगल्या पद्धतीत काम करते व फुलांची संख्या वाढवण्याचे काम करते, त्याची सेटिंग करण्याचे काम करते व फळांची फुगवण करण्यासाठी याचे काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीत आपल्याला दिसून येते व झाडामध्ये असणारा ताणतणाव कमी करण्याचे काम हे करत असते. हे कशावरती वापरले जाऊ शकते? मका, गहू, सोयाबीन, टमॅटो, मिरची, काकडी जवळपास सर्वच पिकांवरती याचा उपयोग केला जातो व याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला अडीचशे एम एलची पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.